नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D I I T परांडामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, नोकरी संदर्भातील अपडेट माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. आज अशीच एक महत्त्वाची माहिती म्हणजे I D B I बँकेमध्ये भरती निघालेली आहे. या भरती संदर्भातील माहिती या भागामध्ये घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात महत्त्वाची अपडेट माहिती बँकिंग क्षेत्रातील भरती. सर्वप्रथम आपण D I I T N M K dot in या वेबसाईटवर येऊ. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर मुखपृष्ठावर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे I D B I bank भरती, सहाशे पदांसाठी भरती निघालेली आहे. या लिंकवर क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर I D B I बँकेमध्ये सहाशे पदांची जी भरती निघाली आहे याची सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. Industrial Development Bank of India, पदाचे नाव Junior Assistant Manager Grade O Generalist, J M General Specialist Agri Assistant Officer शंभर जागा, असे टोटल सहाशे जागांसाठी भरती आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी, संगणक, I T I संबंधित पैलूमधील प्रावीण्यता असणे आवश्यक आहे. पद क्रमांक दोनसाठी साठ टक्के गुणासह B S C agri, agritech इत्यादीपैकी कुठल्याही संबंधित क्षेत्रातील शैक्षणिक पात्रता आवश्यक असेल. वयाचे अट एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वीस ते पंचवीस वर्ष राहील. एस सी एस टी साठी पाच वर्ष सूट राहील, ओबीसी साठी तीन वर्ष सूट राहील. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असेल. जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस यांच्यासाठी एक हजार पन्नास रुपये चलन असेल. एस सी एस टी आणि दिव्यांग यांच्यासाठी दोनशे पन्नास रुपये चलन असेल. महत्त्वाच्या तारखा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. परीक्षा डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होतील. अशा महत्त्वाच्या बातम्या किंवा महत्त्वाच्या जाहिराती संदर्भातील अपडेट माहिती आपल्याला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, ईमेलच्या माध्यमातून हवी असेल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, वेबसाईटला आजच सबस्क्राईब करून घ्या. अधिक माहितीसाठी जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. जर आपल्याला काही शंका, अडीअडचण असल्या तर आपण आमच्या डी I T नोकरी मदत केंद्राच्या वेबसाईटला भेट द्या किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या मित्रांना, मैत्रिणींना फॉरवर्ड करा विसरू नका. अशा प्रकारे आज आपण डी I T नोकरी मदत केंद्राच्या माध्यमातून I D B I बँकेमध्ये निघालेल्या भरतीच्या संदर्भात.